Phaltan तालुका राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने फलटण येथील तहसीलदार डॉक्टर अभिजित जाधव साहेब यांना आज निवेदन देण्यात आले. सीबीएसई पॅटर्न दोन हजार पंचवीस सव्वीस पासून लागू केल्याबद्दल माननीय मुख्यमंत्री साहेब यांचे तसेच शालेय शिक्षण मंत्री यांचे या अ, निवेदनात आभार मानण्यात आले आहेत. अ, काय प्रतिक्रिया आहेत अ, रासपच्या कार्यकर्त्यांच्या, जाणून घेऊयात.
अ, नमस्कार. आज आम्ही फलटण तालुक्या तालुका येथे तहसीलदार अ, साहेब यांना निवेदन देऊन की अ, जानकर साहेब, राष्ट्रनायक महादेवराव जानकर साहेब यांनी वेळोवेळी त्यांची एकच इच्छा होती की बाबा शेतकऱ्याचा मुलगा सुद्धा सीबीएसई पॅटर्न शिकावा आणि मंत्र्याचा मुलगा सुद्धा सीबीएसई पॅटर्न मधून शिकावा, ही त्यांची अ, इच्छा होती. ती अ, वेळोवेळी त्यांनी विधान अ, परिषदेमध्ये मांडून अ, तिकडे लक्ष सरकारचे वेधलं होतं. तर त्या लक्षवेधीकडं सरकारने अ, दखल घेऊन आम्ही चांगल्या कामाचे दखल घेऊन त्यांचे अभिनंदन अ, पर तहसीलदारामार्फत तुमचे अभिनंदन केलेलं आहे. तर अ, या याच्यासाठी सरकारचे आमच्या वतीने, फलटण तालुक्याच्या वतीने अ, खूप खूप अ, धन्यवाद.
नमस्कार, मी रमेश चव्हाण, फलटण कोरेगाव विधानसभा अध्यक्ष. एकतीस मेला अ, दिल्ली येथे रा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आपण साजरी करतोय. त्या जयंतीनिमित्त दिल्ली येथे सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येने हजर राहावे. त्या अ, दिल्ली येथे जी जयंती साजरी होणार त्याची रथयात्रा आपण चौंडी येथून निघणार आहे. ती रथयात्रा आपल्या फलटण तालुक्यात पंचवीस एप्रिल रोजी अ, दाखल होणार आहे. तरी सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना माझी विनंती की त्यांनी त्या र- रथयात्रेत स सहभाग नोंदवून राज राजमाता राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांचा स- बहुमान वाढवावा. तसेच एकोणीस एप्रिलला आपले राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आपण वाढदिवसाचा कार्यक्रम फलटण येथे घेणार आहे. त्यासाठी आपण जा जानकर साहेबांची तारीख ही फिक्स करणार आहे. ते तारखी तारीख फिक्स झाल्यावर सर्व सर्वांना कळवण्यात येईल. तोही कार्यक्रम आपण मोठ्या प्रमाणात घेणार आहे. अं,